आमच्या गोव्यातल्या लोकांनी आपल्या कोकणी भाषेचा, मालवणी भाषा, मिक्स कोकणी भाषा असूनही मराठीवर एकदम प्रभुत्व दाखवून, हिंदीवर प्रभुत्व दाखवून उत्तम प्रकारे सादरीकरण झालं. त्याबद्दल सर्व कलाकारांचं मी इब्रामपूर पेडणे गोवा यांच्यातर्फे त्या कलाकारांचं स्वागत करतोय, अभिनंदन करतोय आणि ईश्वराकडे आणि माझ्या त्या श्री सातेरी देवीकडे एवढी विनंती करेन की त्यांचे प्रयोग गोव्यात, महाराष्ट्रात, इतरही ठिकाणी जागोजागी लोकांनी घडवून आणावे आणि ते शक्य व्हावं आणि ते देवीने आणि ईश्वराने ते त्यांना यश द्यावं एवढी विनंती. तसेच आज ते चंद्रशेखर गवस हे रत्न आमचे शशिकांत गवस गुरुजी जे आमच्या इब्रामपूर शाळेत शिक्षक म्हणून होते, त्यांनी ते निर्माण केलेलं आहे. आणि आम्हाला खूप कौतुक वाटतं की एक आमचे गुरुजी त्यांनी एक चांगलं रत्न या महाराष्ट्रासाठी दिलं, गोव्यासाठी दिलं. आणि आज त्यांची म्हणून मी मुद्दाम आठवण केली की खरोखर त्यांनी एक त्यांच्या स्वभावाप्रमाणे, त्यांच्या कृतीप्रमाणे, त्यांचा जसा तो स्वभाव होता, त्यांचं वागणूक होती, त्याप्रमाणे स्वतःच्या मुलालाही घडवलं आणि त्यांना त्यात उत्कृष्ट असा एक नट आम्हाला दिला. त्याबद्दल धन्यवाद. ईश्वर त्या सर्वांना यश देवो.